नमस्कार. आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर पुनम ताई शेंडे यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
पूनमताई ह्या ब्युटिशियन म्हणून यवतमाळकरांना माहिती आहे, पण त्या पलीकडेही बरीच काही तिचं व्यक्तिमत्व आहे जे मला थोडंफार माहिती आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बऱ्याच सामाजिक संस्थासोबत त्या काम करतात. संकल्प फाउंडेशनसोबतच त्यांचं स्वतःचं असं उत्कर्ष बहुउद्देशीय संस्था आहे ज्याच्या त्या स्वतः अध्यक्ष आहेत. त्या अंतर्गत त्या विविध कार्यक्रम राबवतात. काय सांगाल पूनमताई?
सर्वप्रथम तर मी तुमचे खूप खूप धन्यवाद देते. काही महिला अशा असतात कार्यरत की त्या स्वतः तर सुशिक्षित किंवा एज्युकेटेड असतात, परंतु इतर समाजातल्या व्यक्तींना सुद्धा त्या त्याच दृष्टीने बघतात आणि त्यांना समोर आणण्याचा, त्यांच्या कार्यामध्ये भाग घेण्याचा आणि समाजाला समजलं पाहिजे असे कार्य करत असतात. तर त्यापैकीच एक आपल्या इथे ताईंचं मी खूप खूप वैशाली ताईंचं मी धन्यवाद देते की त्या हे कार्य करत आहेत. तर माझ्याबद्दल सांगायचं की माझं नाव पूनम शेंडे आहे. मी ब्युटिशियन आहे आणि गेल्या 5 वर्षापासून इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करत आहे. मला या क्षेत्रामध्ये 20 वर्ष झालेले आहे. तर काम करत असताना ताई कसं आहे की असं वाटलं की आपण तर बिझी असतोच, पण यासोबत आपण समाजाचं पण काही देणं लागतो. म्हणून मी संकल्प फाउंडेशन, आमचा ग्रुप आहे संकल्प फाउंडेशन, सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामध्ये वनिता वाहिनी म्हणून आहे, संकल्प वनिता वाहिनी, त्याच्यामध्ये मी सहसचिव आहे. आम्ही समाजासाठी भरपूर काही करत असतो. सोबतच मी उत्कर्ष शैक्षणिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आहे. त्या अंतर्गत जिल्हा उद्योग केंद्र म्हणजे महाराष्ट्र उद्योगिता विकास केंद्र पुरस्कृत महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम राबवत असतो. जसं सुशिक्षित युवक युवती महिला आहेत त्यांच्यासाठी अन्न प्रक्रिया, ब्युटी पार्लर, शिवण क्लास अशासारखे एक महिना प्रशिक्षण मी राबवत असते आणि त्याच्यातून मी टीचर ठेवते. म्हणजे स्वतः क्लासेस पहिले पूर्वी घ्यायचे, परंतु असं लक्षात आलं की काही महिलांजवळ शिक्षण आहे, म्हणजे त्या व्यावसायिक शिक्षण असूनही घरी आहेत, त्यांना गरज आहे, तर अशा शिक्षणांना आपण पेमेंट देतो, पगार देतो आणि त्या महिलांना तिथं नियुक्ती करतो. सोबतच त्यांना कर्जाची पण व्यवस्था करून देतो आपण जिल्हा उद्योग केंद्रातर्फे. जसं सबसिडी आहेत काही कर्जांमध्ये 35% ग्रामीणसाठी, 25% शहरी विभागासाठी. तर अशा महिलांना आपण बऱ्याचशा महिलांना भांडवल मिळून त्यांचे व्यवसाय पण चालू करून दिले. सोबतच मी आमची यवतमाळची असोसिएशन निर्माण झाली आहे की कॉटन सिटी ब्युटी असोसिएशन यवतमाळची मी व्हाईस प्रेसिडेंट आहे. त्याच्यामध्ये पण आम्ही आताच एक सांस्कृतिक कार्यक्रम राबवलेला आहे 16 जानेवारीला, मकर संक्रांतचा उपक्रम घेऊन. सोबतच त्याच्यावर आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम महिलांसाठी सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून त्यांना एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी तो पण उपक्रम राबवलेला आहे.
ताईने जसं सांगितलं की बऱ्याच महिला शिक्षण घेऊन वेगळे उद्योग करतात. ताईचं सुद्धा शिक्षण MA B.Ed आहे. MA B.Ed म्हटलं की आपल्याला एक शिक्षकी पेशाकडे वळणाऱ्या महिला दिसतात किंवा सगळाच वर्ग जो असतो MA B.Ed झाल्यानंतर शिक्षकी पेशाकडे जातो. तुम्ही ब्युटिशियनकडे कशा वळले?
हो, अगदी बरोबर. मलाही शिक्षकच होण्याची आवड आहे आणि आपल्याजवळ जे काही देण्याची, परंतु सर्वप्रथम मी स्वतःला विद्यार्थी समजते आणि हे शिक्षण घेतच घेतच जाते. कुठलंही शिक्षण जर कुठे जर शिकण्याची संधी आली तर मी निश्चितच तिथे पार्टिसिपेट करते आणि ते मला शिकायला आवडते. शिक्षण बरोबर आहे, मी एक शिक्षिका म्हणून मला काम करायला आवडत होतं, परंतु काही फॅमिली, आपले मुलं असतात छोटे, सोडून जाणं हे ते तो भाग एक वेगळा राहून गेला माझ्याकरिता. आणि असं लक्षात आलं की या क्षेत्रामध्ये पण आपण कार्य ज्या आपल्याला आवड आहे. मला प्रथम ब्युटी क्षेत्रामध्ये आवड होती आणि मला सेवा हा भाग खूप आवडतो, त्याच्यामुळे मी ब्युटी क्षेत्र निवडलं की घरीच राहून आपण एक दुकान चालू करू शकतो आणि त्याच्यामुळे समाजामध्ये ज्या महिला आहेत त्यांना एक प्रशिक्षण देऊन किंवा सुशिक्षित बेरोजगार महिलांना पण आपण त्याच्यात ट्रेनिंग देऊन त्यांचे पण व्यवसाय चालू करू शकतो. म्हणून मी या क्षेत्राकडे आवड असल्यामुळे मी या क्षेत्रात वळली ताई.
याचं काही स्पेशल ट्रेनिंग घेतलं का? याचे काही कोर्स केले का?
हो, कसं आहे की दिवसेंदिवस अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. आपण म्हटलं की 20 वर्षापूर्वी खूप छोटंसं असं नॉलेज होतं, पार्लर म्हणून ऐकत होतो आपण की ब्युटी पार्लर, परंतु आपण ऐकत नाही की ब्युटी स्पा झाले का, याचा विचार करायला पाहिजे, म्हणजे ग्राहकांनी करायला पाहिजे, आपण पण करायला. स्पा काय आलं, जसं वातावरण बदललं तसं प्रोडक्ट्स बदलले, जसं स्किन्स आहे, त्याच्यानंतर हेअर आहे किंवा मग मेकअप आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करू शकता. जसं आता ब्युटी पार्लर म्हणजे ब्युटी क्षेत्र एका क्षेत्रात नाही आहे, तुम्ही स्किनमध्ये पण काम करू शकता, हेअरमध्ये पण काम करू शकता आणि मेकअपमध्ये पण काम करू शकता. तर जसं जसं वाढत गेलं आहे, प्रत्येक क्षणाला सौंदर्य क्षेत्रामध्ये तुम्हाला काही ना काही शिकायला मिळेल. तर मी याचं नॉलेज मुंबई, पुणा, नागपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी तर घेतलंच, परंतु असं एक स्वप्न होतं की आपण ब्युटिशियन आहो आणि विदेश रिटर्न ब्युटिशियन बनावं. स्वप्न बघितलं आणि गेल्या मागच्या 2 वर्षातच मी ते पूर्ण केलं. इंटरनॅशनल करण्याची मला संधी मिळाली. मी दुबईला जाऊन मेकअपचा क्लास केला आणि आता इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट म्हणून 2 वर्षापासून आणि गेल्या 5 वर्षापासून मेकअपमध्ये काम करत आहे.
आता तुम्ही जसं सांगितलं, पहिले आम्हाला तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरोखर ब्युटी पार्लरच माहिती होतं, नंतर ब्युटी स्पा, आता मेकअप आर्टिस्ट, हा फरक काय आहे?
जसं कसं ॲडव्हान्स नॉलेज आहे, जसं ॲडव्हान्स मशिनरीज, ॲडव्हान्स प्रोडक्ट्स जर आले, स्किन वाईज जर तुम्ही सगळं केलं तर ते एकच जर आता समजा मी जर तुम्ही माझ्याकडे आल्या क्लायंट म्हणून, तुम्ही तर क्लायंट आहात, बरोबर आहात, माझ्याकडे आला आहे, परंतु मी ट्रेन आहे. मी जर माझा जर व्यवसाय आहे तर मी ट्रेन आहे, मला ते सांगता आला पाहिजे क्लायंटला की तुम्ही जर म्हटलं मला की मला फ्रूट फेशियल करायचं, परंतु तुम्हाला ते चालतच नसेल फ्रूट फेशियल, तुम्हाला जर अँटी एजिंग असेल किंवा लूज स्किन असेल किंवा आणखी इतर काही पिंपल्सचे प्रॉब्लेम्स असतील तर त्या टाईपचं त्यांना देणं म्हणजे क्लायंट पण हॅपी आणि आपण सांगत आहो आणि आपल्यामुळे त्याला फायदा होत आहे, हे नॉलेज खूप महत्त्वाचं आहे. परंतु आता मशिनरी झाल्या, जसं आता हाय फ्रिक्वेन्सी आहे, हायड्रा मशीन आलेली आहे, त्याचं नॉलेज देणं, ग्राहकांना सांगणं, तर हे नॉलेज वाढवणं म्हणजे अपडेट राहणं झालं. म्हणजे हा फरक झाला तो स्पा आणि पार्लरमध्ये. पार्लरमध्ये म्हणजे आणि स्पेशलायझेशन आहे. जसं मी जर म्हटलं की मी मेकअप आर्टिस्ट आहे तर मी स्किनमध्ये काम करणार नाही, मेकअपच करेल. किंवा हेअर ड्रेसर्स आहेत, आजकाल आपण युनिसेक्स पार्लर पाहतो, युनिसेक्स आहे तर ते स्किनमध्ये काम नाही करत.
हो.
हेअर ड्रेसर मीन्स स्कर्ट, हेअरचे पूर्ण स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, म्हणजे पूर्ण हेअर आलं.
अच्छा.
हा फरक झाला त्याच्यामध्ये. म्हणजे शिक्षण हे इतकं मोठं आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जर गेला करतो म्हटलं तर ते खूप डीप नॉलेज आहे. म्हणजे एवढूशावर चालत नाही. जसं कसं अधुरं नॉलेज कुठल्याच कामाचं नाही आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर पूर्ण नॉलेज घ्या आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरा, म्हणजे तेव्हा तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही पुढे.
काही नवीन मुली या क्षेत्रात येऊ इच्छितात, त्यांना काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे या क्षेत्राकडे वळणं, म्हणजे कमी भांडवलामध्ये आणि मिळकत जास्त आहे. ब्युटी पार्लरला पहिले समाजामध्ये किंवा फॅमिलीमध्ये पण असं दृष्टिकोन होता की चांगलं समजत नव्हते, काय केस कापायचे आणि लेडीज येतील आणि तुम्ही असं करणार वा, असं असं होतं. परंतु आज मात्र प्रत्येक गोष्टीला म्हणजे साधा एका घरात चार व्यक्ती असतातच मग ताई, जसं मुलगा आहे, मुलगी आहे, वडील आहे, आई आहे. बर्थडे जरी असला तर सेलिब्रेशन आलं आणि सेलिब्रेशनसोबत मेकअप तर आलाच, बाकी त्याच्यासोबत इतर गोष्टी आले.
नक्कीच.
मग मी एक छोटासा तुम्हाला एक कार्यक्रम सांगितला की आपला तो कौटुंबिक कार्यक्रम झाला, परंतु आता आपण बघतो आहे की महाविद्यालय आहे, स्कूल्स आहे, सगळे सगळे आहे, कॉन्व्हेंट शाळा, तर 26 जानेवारी आहे, 15 ऑगस्ट आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्यांचे ॲन्युअल प्रोग्राम्स आहेत, प्रत्येक वेळी मेकअप हा लागतोच. मी आताच बोलली त्याच्यापूर्वी की आम्ही आत्ताच सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, मकर संक्रांतचा वेळ होती म्हणून तो औचित्य साधून आम्ही तो घेतला. तर मकर संक्रांतमध्ये कोणी साऊथ इंडियन लुक करते, तर कोणी महाराष्ट्रीयन लुक करते, कोणी राजवाडा लुक करते, म्हणजे ते पण टाईप बघा किती वेगवेगळे.
आणि तुमचा मला एक प्रश्न होता की आज जर मुली आल्या, नवीन आल्या, तर भरपूर हे क्षेत्र एवढं मोठं आहे. आणि मला सांगा की शिवणकाम करतो आपण, बरोबर आहे, त्याच्यामध्ये पण टेलरिंगमध्ये पण फॅशन डिझायनिंग आहे आणि ब्लाऊज आहे, ड्रेस आहे, सगळं आहे. आणि त्याच्याकडे पहिले चांगल्या दृष्टीने पाहिलं जातं की ब्लाऊज शिवणं, घरच्या घरी राहणं आणि एका लेडीजनं ते करावं, म्हणजे लेडीजने ते करावं, जेंट्सनी हा व्यवसाय करावा असं होतं. कारण की आपण पहिले केस कापायला छोटं असताना मुलांना किंवा आपण पण जेंट्सकडेच गेलेला आहोत. परंतु मला सांगा की इतकी मेहनत आहे त्या मशीनवर बसताना, त्या लेडीजचे म्हणा किंवा जेंट्सचे म्हणा डोळे जातात, बारीक शिलाई असते, हातानं पण करावं लागते आणि बसू बसू पाय आणि कंबर जाते. ते आज मशीन आली आहे याच्यावरची, म्हणजे लाईटवरची, ते ठीक आहे, लाईनवर चालते, परंतु तरी पण त्याला खूप मेहनतीचं काम आहे. आणि ब्युटी क्षेत्र कमी भांडवलामध्ये अतिशय जास्त मिळकत असं आहे. तुम्ही एक त्याच्यामध्ये जर एक टाईप जर तुम्ही निवडला, जसं म्हटलं मी हेअर ड्रेसर तुम्ही बनवू शकता, स्किन अनालिसिस तुम्ही स्किनमध्ये पण काम करू शकता, मेकअपमध्ये काम करू शकता. सीझने वाईज जर तुम्ही काम केलं, जसं आता मेकअप चालू झाले दिवाळी टू आता उन्हाळ्यापर्यंत, बरोबर आहे, जवळजवळ तुम्ही 4 महिने जरी काम केलं तरी तुम्ही 3 ते 4 लाख रुपये कमवू शकता, असं माझं म्हणजे मी कमवते. त्याच्यामुळे एक जर ब्राईट केले तर तुम्हाला 5,000पासून 10,000पर्यंत मेकअपचे रेट्स आहेत. त्याच्यात साईड जर असले तर 10, 15, 20 हजार रुपये एकाच म्हणजे फॅमिलीचे तुम्हाला मिळू शकतात. म्हणून तुम्हाला दिवसभर आणि दिवस रात्र काम करायची गरज नाही आहे. म्हणजे कमी भांडवलामध्ये जास्त मिळकत असा हा व्यवसाय आहे आणि अतिशय सुंदर असा व्यवसाय आहे. आणि प्रत्येक तुम्ही समजा सपोज आता घरचे कौटुंबिक मेकअप आहेत, घरचे प्रोग्राम्स आहेत, ॲनिव्हर्सरीज आहेत, बर्थडे आहेत आणि स्कूलचे आहे, म्हणजे याला कुठेच कमी नाही असं मला तरी वाटतं. म्हणजे माझा दृष्टिकोन एक मी तुम्हाला सांगत आहे.
तुमचं या व्यतिरिक्त ब्युटिशियन म्हटलं की तुम्हाला जसं बाकी पेशासारखाच पूर्ण वेळ द्यावा लागतो, तरीही तुम्ही सोशलमध्ये बऱ्याच ॲक्टिव्ह आहे. मला वेगवेगळ्या संस्थात कधी तर आम्ही सावित्रीच्या लेकी तिथे तुम्ही काहीतरी करताना दिसाल, कधीतरी नंदादीपला दिसाल, कधी कुठे दिसाल, असं प्रत्येक सोशल कामात मला दिसतं. मग वेळ कसा काढता, तिकडे कशा वळल्या मग?
बरोबर आहे. व्यस्त जीवनामध्ये जेव्हा आपण एखादं कुठलं आता व्यवसाय म्हटला की गुंतणं आलंच सकाळपासून संध्याकाळपर्यंत, मग स्वतःला पण वेळ द्यावा असं मला वाटलं. कारण की जेव्हा आपण व्यस्त होतो तेव्हा आपलं चिडचिडपणा वाढतो. तर सर्वात पहिले ते मी मेडिटेशनकडे वळली. ध्यान माझ्या जीवनामध्ये आलं आणि ध्यान आल्यापासून मग सर्व काही बदललं. आणि समाजाचं देणं लागतोच आपण, तर सामाजिक संस्थेमध्ये मी काम करत आहे आणि स्वतःची पण माझी संस्था आहे. त्याच्यामुळे हा तर वेळ मी पूर्ण वेळ माझ्या याला देतेच, प्रायोरिटी माझी फर्स्ट माझा बिझनेस आहे. Then मी उरलेला वेळ म्हणजे मिळतोच तो. जर तुम्ही एक म्हणजे इच्छा म्हणा प्रगट केली, मनामध्ये ठरवलं की मी हा वेळ जर माझ्याकडे आहे तर मी इथे देऊ शकते, तर तुम्हाला तो निश्चितच म्हणजे पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे जर असेल, तुम्ही जर ठरवलं तर तो वेळ तुम्ही तिकडे देऊ शकता. म्हणून मी इतर कार्यात पण माझा वेळ देऊ शकते.
वेगवेगळ्या फाउंडेशनसोबत, संस्थासोबत काम करताना दिसता. पुढच्या काय संकल्पना?
पुढच्या संकल्पना हेच आहे की आजच्या क्षेत्रामध्ये जे काही चालू आहे, मुलं आपले भविष्य आहे, बरोबर आहे. आजची पिढी जी आहे, छोटी पिढी जी आहे आपली, तर ते आपलं भविष्य आहेत असं मला वाटते. तर त्यांनी चांगल्या कामाकडे वळावं. म्हणजे कुठलंही शिक्षण जरी नसेल त्यांच्या जीवनामध्ये, शिक्षणात त्यांना जर रस नसेल तर भरपूर असे व्यवसाय आहे की ते व्यवसायामध्ये जर त्यांनी व्यवसाय केले तर ते चांगलं मिळकत मिळून त्यांचा म्हणजे चांगलं एक कौटुंबिक जीवन जगू शकतात आनंदात. आणि म्हणूनच त्यांना आपण, मला हेच वाटतं की माझं काम करता करता मी जर समाजाकडे वळली तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तर महिला आणि त्यांची पिढी म्हणजे त्यांची मुलं, की त्यांना ध्यानाचा मार्ग सांगावा आणि ध्यानामुळे माणूस शांत होतो, त्याची आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळीच परिस्थिती सुधारते असं माझा अनुभव आहे. आणि माझ्यासोबत ज्या आहेत लेडीज जुळलेल्या त्यांचा पण सर्वांचा अनुभव आहे. तर असं वाटते की त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी करावं.
उत्कर्ष तुमच्या बहुउद्देशीय संस्थे थ्रू काय करण्याचं इच्छा आहे किंवा काय हे आहे तुमचं?
माझं सध्या स्कूलमध्ये मी की स्कूलला मी प्रोजेक्ट देते. जसं स्कूलमध्ये आजकाल आपण बघतो की डान्स क्लासेस असतात, गायन वर्ग असतात, म्हणजे इतर क्लासेस असतात ऑप्शनलवर. परंतु मी असा विचार केला की प्रायव्हेटमध्ये अबॅकस आहे, वैदिक मॅथ आहे, इतर क्लासेस लावतात तर हाय फी आहे एकदम. मग सर्वसामान्य विद्यार्थी ही फी नाही देऊ शकत. तर मग असा दृष्टिकोन समोर ठेवून म्हणजे स्वतः पैशाचा विचार न करता माझं तिथे पण कंपनी आहे माझी टॅप झालेली, तर मी स्कूललाच प्रोजेक्ट देते कॉन्व्हेंटला. तर माझ्याकडे 3 ते 4 कॉन्व्हेंटला मी जाते आणि स्कूलमध्येच आपण अबॅकस राबवतो अतिशय कमी फीमध्ये. म्हणजे पूर्ण विद्यार्थ्यांना शिकता आलं पाहिजे. टीचर जाते मी, मॅनेजमेंट करते आणि आपण त्यांना सर्टिफिकेट देतो. त्याच्यासोबतच जे प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी आहे त्यांना गोल्ड मेडल, सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडल देऊन त्यांचा उत्साह वाढण्यासाठी त्यांचा गुणगौरव पण करतो. तर
सामाजिक, सांस्कृतिक कुठलं क्षेत्र राहिलं असं की त्या क्षेत्रात सुद्धा काही करायची इच्छा आहे?
कसं ठरवलं ना व्यक्तीनं तर अष्टपैलू आपण बनू शकतो. सगळ्यांना वाटतं की वेळ कसा मिळतो, बरोबर आहे. घरचं करून सगळं करून आपला व्यवसाय सांभाळून जर बाहेर जात असेल तर वेळ कुठून असतो? तर वेळ हा जर आपण काढला तर निश्चितच ठरवलं तर मिळते. म्हणजे इच्छा असावी लागते कुठल्या गोष्टीसाठी, इच्छेविरुद्ध आपण काहीच करू शकत नाही, असं माझा दृष्टिकोन आहे.
एवढं सगळं करताना आहे
दृष्टी तर सर्वांकडे असते, दूरदृष्टिकोन असला पाहिजे.
या दूरदृष्टिकोनातूनच किंवा स्वतंत्र जी तुमचं स्वतः पूनमला कुठे रमायला आवडतं?
पूनमला मला तर सगळ्यात पहिले समाजात रमायला आवडतं. कार्यामध्ये म्हणजे काही जर कार्य करायचं असेल, समजा सेवा म्हटलं ना, सगळ्यात पहिले सेवाभावी वृत्ती माझी आहे. कुठे जर गरज असेल, जसं आता आम्ही सामाजिक कार्यामध्ये दिव्यांगांसाठी भोजन ची आमच्याकडे व्यवस्था दिली होती. त्याच्यामध्ये आम्ही सकाळी 5 वाजतापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत सतत गुंतलेलो होतो. एक महिना पोलीस भरती होती, तर एक महिना तिथे पण आम्ही अन्नाचं म्हणजे सगळ्यांना व्यवस्था केली, राहण्याची, मुलींची, मुलांची, आणि सोबत त्यांना नाश्ता, जेवण सगळं काही.
मी तेच खूप सगळ्या तुम्ही मेकअप केलेत, तरी एखादा मेकअप किंवा एखादा असा क्षण असतो तो फार अविस्मरणीय असतो, एखादा क्षण?
हो, असतो, बरोबर आहे तुमचं. जसं मी सांगितलं की सर्वसामान्य मुलींकडे मी जास्त लक्ष देते. पैसा जर असेल तर ती कुठेही जाऊन शिकू शकते आणि हे क्षेत्र एवढं महागडं आहे की 5 दिवसाची सुद्धा तुम्हाला 20,000, 1 लाख रुपये द्यावे लागतात मेकअपसाठी. परंतु ज्या दिवशी मी सेमिनार्स घेतले मग गेल्या 2 वर्ष अगोदर तालुकास्तरीय, जसं अकोला जिल्ह्यामध्ये कारंजा, शेलूबाजार, त्याच्यानंतर दर्यापूर, यवतमाळमध्ये आर्णी, उमरखेड या ठिकाणी जाऊन मी सेमिनार्स घेतले. तर त्या सेमिनारची फी अगदी कमी ठेवली आणि फी कमी ठेवल्यानंतर जसं स्टार्टिंगला आपल्याला जसं कॉन्फिडन्स नसते, तर ग्रामीण भागातून येणाऱ्या महिलांना, मुलींना पण ते नसतं. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तर मी एक ब्रायडल कॉम्पिटिशन त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी, त्यांचं स्टेज डेअरिंग वाढवण्यासाठी ठरविलं आणि 21 सप्टेंबर 2022मध्ये मी कारंजा लाड इथे ती कॉम्पिटिशन घेतली. त्या कॉम्पिटिशनचं नियोजन सगळं मी केलं, म्हणजे इवन पाम्पलेट, सर्टिफिकेट, पूर्ण स्टेज आणि त्याच्यानंतर माझी मैत्रीण माझ्यासोबत असते नेहमी, नीता दरेकर म्हणून, आम्ही दोघींनी ते नियोजन केलं होतं, प्रेस न्यूज सगळं. आणि हे झाल्यानंतर तो दिवस जेव्हा उगवला आणि जेव्हा मी स्टेजवर होते आणि ज्यावेळी ज्या मुलींचा तिथे नंबर आला होता, 3 प्राईज दिले आणि सगळ्यांना आम्ही प्रोत्साहनपर प्राईज दिले. 200 ॲडमिशन झाल्या होत्या ते तुम्हाला सांगते, अपेक्षित नव्हतं. मुसळधार पाऊस होता ज्या दिवशी माझा प्रोग्राम होता त्या दिवशी मुसळधार पाऊस होता. मॉर्निंगला 10 वाजता पाऊस थोडा थांबला, परंतु गेल्या 3-4 दिवसापासूनचा पाऊस आणि 10 वाजता थांबणं आणि बाहेर गावून येणाऱ्या सगळ्या महिला होत्या, युवक मुली होत्या, तर काय होईल प्रोग्रामचं असं वाटलं, पण 10 वाजता सगळा सेटअप झाला होता आणि 200 ॲडमिशन्स माझ्या तिथे, 200च्या वर म्हटलं तरी चालते. आणि जेव्हा सगळे स्टेजवर आले आणि सगळ्यांच्या डोळ्यात जेव्हा रॅम्प वॉक करत होत्या तर एकच म्हणजे त्यांचा जो अभिमान त्यांना जो वाटत होता आणि त्यांचं जे आनंद होतं तो पाहून मला इतकं म्हणजे तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही. आणि सर्वांनी येऊन आम्ही जसं काही त्यांच्यासाठी काय कॉन्फिडन्स त्यांना जो दिला, आपण स्टेजवर नेणं, त्यांची प्राईड बनवणं, कॉम्पिटिशन ठेवल्यानंतर त्यांचं रॅम्प वॉक करणं, त्यांचं फोटोशूट, म्हणजे त्यांना एक आर्टिस्ट असं वाटत होतं की आपण खूप मोठं झालेलं आहो बा, त्यांच्या डोळ्यामध्ये तो भाव होता.
आणि आमच्यासाठी जे त्यांनी आशीर्वाद म्हणा की त्यांचा जो आपलेपणाचा त्या दिवशीचा क्षण म्हणजे अविस्मरणीय होता, खरोखर होता की जेव्हा आपण कोणासाठी करतो आणि त्यांच्या डोळ्यातला भाव जेव्हा आपल्याला दिसते तर ही गोष्ट फार मोठी आहे असं मला वाटतं.
Bridals are there with us in front of us, isn't it? For their first. So we are here about to announce the result.
तो एक क्षण. आणि त्याच्यानंतर जेव्हा दुबईला मी गेली होती आणि दुबईला जाऊन अबुधाबी विमानतळावर जेव्हा पाय ठेवला तो एक अविस्मरणीय क्षण. <laughs> एक इंटरनॅशनल प्लेनमध्ये बसण्याचा आणि अबुधाबीचा उतरल्यानंतरचा तो क्षण, तो एक अविस्मरणीय होता.
सध्या तुम्ही पिरॅमिड ध्यान साधनेत फार ॲक्टिव्ह आहात. बऱ्याच जणांचे ग्रुपमध्ये तुम्ही त्याच ध्यान साधना घेतात आहे, त्याचे फायदे आणि ग्रुपमध्ये घेतल्यावर त्यांचे रिॲक्शन्स काय येतात?
बरोबर, एकदम चांगला प्रश्न विचारला ताई. मला सांगायचंच आहे की ध्यान सगळेजण ध्यान करतो, 10 टाईपचे ध्यान आहेत. त्याच्यामध्ये 9व्या नंबरचं जे ध्यान आहे ते आनपान सती ध्यान करतो आम्ही. गौतम बुद्धांनी सांगितलेला आहे ध्यानाचा मार्ग हा. तर आनपान सती ध्यान अतिशय साधी पद्धत आहे. त्यात तुम्हाला कुठल्या गोष्टी कौटुंबिक सांसारिक पासून दूर राहणं किंवा कुटुंबापासून दूर राहणं गरजेचं नाही आहे. 3 लॉक आहे, हाताला लॉक, पायाला आडी आणि डोळे बंद. तर तुम्ही ते किती वेळ करू शकता, 10 मिनिट, 15 मिनिट. परंतु यासोबत जर तुम्ही पिरॅमिड कॅप जर घातली, म्हणजे पिरॅमिडमध्ये जर जाऊन तुम्ही ध्यान केलं तर ती ऊर्जा डायरेक्ट ऑस्मॉसची ऊर्जा आपल्या डायरेक्ट ब्रेनमधून आतमध्ये जास्तीत जास्त त्या ऊर्जेचा तुम्हाला फायदा होतो. हे त्याचं महत्त्व आहे पिरॅमिडचं. तुम्ही जर सर्च केलं यूट्यूबला तर तुम्हाला सगळं काही समजेल. आणि मी घरी तर घेतेच, परंतु मी ग्रुपली ध्यान घेतो. म्हणजे एकटं करणं कसं आणि ग्रुपमध्ये करणं कसं. समजा सपोज मी 1 तास एकटी ध्यान केलं आणि माझ्यासोबत जर 10 जणी बसून आपण ध्यान केलं 1 तास, तर ते 1 तासाचं ध्यान नाही होत, ते 10 तासाचं ध्यान होते. म्हणजे ती ऊर्जा आपल्याला मिळते 10 तासाची. आणि याच्यापासून जे फायदे झालेले आहेत, तर माझ्या काही जुळलेल्या महिला आहेत, जसं त्यांना काही त्रास होते, आजार होते, जसं दमा होता, एकदम बरे झाले असं म्हणता नाही येणार, परंतु त्यांच्यापासून त्यांना भरपूर असा फायदा झालेला आहे. श्वासावर नियंत्रण केलं त्याच्यामुळे त्यांना श्वास जो घेता नव्हता येत, काही लेडीज आहेत त्यांना खूप दम लागत होता पायऱ्या चढताना, थोडंसं बोलताना, तर हा त्यांचा प्रॉब्लेम दूर झाला, त्यांचा चिडचिडपणा दूर झाला आणि आनंदी राहायला लागला, स्वतःवर प्रेम करायला लागल्या. म्हणजे हा खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
अशा ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या पूनमताई नक्कीच खूप शिकण्यासारखं आहे. एक वेगळा मार्ग चोखळणाऱ्या, वेगळा मार्ग अवलंबणाऱ्या आणि जो मार्ग अवलंबला तो प्रौढाने सगळ्यांसमोर गाजवताना अशा या पूनमताईला खरोखर खूप शिकण्यासारखं आहे. खूप खूप धन्यवाद पूनम.
तुमची पण ताई खूप खूप धन्यवाद.